कल्याण शीळ रस्ता हा कायमच वाहतूक कोंडीमुळे चर्चेत राहिला आहे. या रस्त्याचे काँक्रिटीकरण झाले असले तरी हा मार्ग रस्ता अनेक वादांमुळे रुंद झालेला नाही. सध्या या मेट्रो बारा या मार्गिकेचे काम जोरात चालू आहे. यामुळे हा रस्ता मेट्रोग्रस्त बनला आहे. आधीच नेहमीची वाहतूक कोंडी आणि त्यात मेट्रोचे काम यामुळे प्रवासी हवालदिल झाले आहेत. पण आता हा मेट्रोग्रस्त वाहतूक कोंडीचा प्रश्न रोज प्रवास करणाऱ्या प्रवाशासोबतच दहावी बारावी परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांना भेडसावू लागला आहे. मेट्रोची कामे करताना कोणतेही वाहतूक कोंडी टाळण्याचे नियोजन दिसत नाही. शिवाय हळूहळू या कामाचा पसारा रस्त्यावर पसरत असल्याने जास्तीची कोंडी होत आहे. तळोजाकडून डोंबिवली कल्याण येणाऱ्या मोठमोठ्या बसेस आणि डंपरसारखी अवजड वाहने उंबरली मार्गे मानपाडा गावातून हल्ली मोठ्या प्रमाणावर कल्याण शीळ रस्त्यावर येत आहेत. उंबरलीहून मानपाडा गावातून जाणार रस्ता अरुंद आहे, त्यामुळे traffic जाम होत आहे. डोंबिवली शहरातही रस्त्यांची कामे सुरू आहेत. आज अनेक शाळा या डोंबिवली ग्रामीण भागात आहेत, त्यामुळे कल्याण शीळ मार्गाचा वापर करावा लागत आहे. तर काही शाळा डोंबिवली निवासी विभागमध्ये आहेत. रस्ते काम आणि मेट्रोची कामे शिवाय पर्यायी रस्त्यांचा अभाव यामुळे या वाहतूक कोंडीचा आता धसका पालक आणि दहावी बारावी परीक्षेला बसलेल्या मुलांनी घेतला आहे. किमान या परीक्षा काळात तरी ही कामे कमी करावीत अशी मागणी आता होत आहे.
अ, नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. डोंबिवलीच्या अ, मेट्रोची कामं आता जोरदार सुरू आहेत. कल्याण शीळ रोड हा प्रचंड वाहतुकीच्या कोंडीने त्रस्त झालेला आहे. काही दिवसांपूर्वी पाच दिवसांचा ब्रेक सुद्धा या shilphataच्या रस्त्यावरती घेण्यात आला होता. आता आपल्याला या मेट्रोचा जो अ, काम आहे त्याचा जो त्रास अ, वाढत चालला आहे, हा प्रश्न मांडण्याचं कारण म्हणजे आता दहावीच्या परीक्षा येत आहेत आणि त्यासाठी अ, ज्या दहावीच्या विद्यार्थ्यांना ह्या त्रासापासून मुक्त व्हावं किंवा या त्रासाचा अ, प- सामना करावा लागू नये म्हणून अ, काही सूचना अ, विद्यानिकेतन शाळेचे अ, प्रमुख श्री विवेक पंडित सर अ, यांनी केलेल्या आहेत. तर त्या नेमक्या काय मागण्या आहेत आणि आत्ता सध्या त्या क- काय समस्या भेडसावत आहेत trafficच्या बाबतच्या, अ, ते त्यांच्याशी बोलण्यासाठी म्हणून आपण आलेलो आहोत. तर सर, अ, जनवाणीमध्ये आपलं स्वागत. तर अ, सर, हा नेमका काय विषय आहे, तुमचं काय म्हणणं आहे आणि दहावीच्या दृष्टिकोनातनं काय नेमक्या उपाययोजना केल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय?
जय हिंद.
मेट्रोची कामं चालू होणं आवश्यक आहे हे जरी बरोबर असलं तर ती कामं होताना जो नॉर्मल traffic आहे तो व्यवस्थित राहायला पाहिजे. ह्या दृष्टीने मेट्रोने कामाचा जो पसारा आहे किंवा त्यांचे बॅरिकेड्स वगैरे खूप जास्त प्रमाणावर त्यांनी मांडलेले असतात ते कमी करायला पाहिजे. आत्ता त्रास होतोच आहे, पण दहावी आणि बारावीच्या ज्या बोर्ड परीक्षा आहेत अशा वेळेला ह्या रस्त्यावरनं हजारो दहावीचे विद्यार्थी हे सेंटरला जात असतात. माझ्या प्रत्येकाला त्याच शाळेत सेंटर मिळेल असं नाही, त्यामुळे दुसऱ्या सेंटरलाही मुलांना जायला लागतात. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांची जर traffic जॅममध्ये जर अडकले गेले तर खूप एक मुख्य म्हणजे मनावर मोठा ताण येतो. अगोदरच परीक्षेचा ताण हल्ली वाढलेला असतो, पालकही मुलांना टेन्शन देतात. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्या परीक्षेच्या काळात तरी एम एम आर डीने हे जे मेट्रोचं काम आहे हे जास्तीत जास्त व्यवस्थित बॅरिकेड्स जे आहेत ह्या कमी करून आता ज्या खूपच रुंदीच्या आहेत त्या बॅरिकेड्स थोड्या आत घेतल्या तर traffic फ्लो जो आहे हा व्यवस्थित होईल. कारण संपूर्ण हा जो एरिया आहे साधारणपणे पलावापासून अगदी तुमचा टाटा किंवा इकडे विको नाका इथपर्यंत सगळा एरिया जो आहे हा मेट्रोग्रस्त आहे. आणि ह्याच्यासाठी मेट्रोवाल्यांनी एवढं थोडंसं थोडं कन्सिडर करायला पाहिजे की आपली बांधिलकी ह्या मुलांसाठी देखील आहे, ह्यांची परीक्षा सुरळीत टेन्शन फ्री व्हावी म्हणून आपण आपलं काम जे आहे हे थोडं जरी हळू केलं तरी काय हरकत नाहीये. कारण आत्ता अगदी जे काम खरं त्यांनी कोविडमध्ये करायला पाहिजे होतं किंवा त्यांनी इतर दिवशी करायला पाहिजे होतं नॉन वर्किंग डेला, त्या दिवशी न करता नेमकं आत्ता ज्याला म्हणतात की शाळांच्या परीक्षा आहे फेब्रुवारी मार्च हे सगळ्या परीक्षांचे दिवस असतात वेगवेगळ्या परीक्षांचे, त्याच्यात त्यांनी चालू केलेलं आहे. ते थोडी त्यांनी एक काळजी घ्यायला पाहिजे होती की आता तरी निदान हे पुढचे जे आहे मार्च साधारण दहा पंधरा तारखेपर्यंत तरी त्यांनी आपलं काम थोडं स्लो आणि थोडंसं विद्यार्थीला अनुकूल असं राहील की थोडंसं आपला पसारा कमी होईल, आपले जे रस्त्यावर सगळे मशिनरी आहे ती थोडीशी आतल्या बाजूला घ्या तुम्ही आणि काम करा. एवढंच काम थांबवायचं आमचं कधीच म्हणणं नसतं. आणि मेट्रोचं कामामुळे जर traffic जॅम होतोच आहे, पण आपल्या सुसंस्कृत डोंबिवलीचे पर्टिक्युलर जे टू व्हीलर वाहन चालक आहेत हे सुशिक्षित असतील पण सुसंस्कृत नाही आहेत, कारण सर्रासपणे नो एंट्रीमध्ये सिंगल असताना देखील भराभर घुसतात आणि त्यामुळे जे अगोदरच traffic ची गर्दी झालेली असते त्याच्यामध्ये भर घालतात आणि traffic जॅम लगेच क्रिएट होतो. परीक्षेच्या काळात देखील पालकांच्या मागे बसलेले विद्यार्थी असतील त्यांना आणण्यासाठी घाईघाईने ही मंडळी परत घुसणारच आहेत, परत स्कूल बसने येणारे. डोंबिवलीत आत्ता मला कोणीतरी सांगितले डोंबिवलीत जवळजवळ पाच सहाशे स्कूल बसेस आहेत आणि त्या सगळ्या एरियामध्ये फिरत असतात, त्यामुळे त्या मुलं घेऊन येणार आहेत. तर त्यामुळे मेट्रोने थोडंसं सांभाळून काम करावं आणि तसंच traffic जे आहे पब्लिक डोंबिवलीचं त्याने देखील थोडंसं सावधानपणे आणि समंजसपणे गाड्या चालवाव्यात.
अ, सर, traffic वाल्यांकडनं काय अपेक्षा आहेत जे प- अ, याचं नियंत्रण करतात त्या पोलीस अधिकाऱ्यांची काही तुम्ही मागणी केली आहे का, बोलणं केलंय का?
काय ह्या पर्टिक्युलर जो स्पॉट आहे मानपाडा चौक किंवा मागे तिकडे अन्नपूर्णा हॉटेल सोनारपाडा आणि पुढे पलावा, इथे traffic वॉर्डन वगैरे सगळे असतात, पण ते हतबल होतात बरेच वेळेला, कारण traffic वॉर्डनना सहसा जे वाहन चालक आहेत ते जास्त जुमानत नाहीत. जर युनिफॉर्ममधल्या traffic कर्मचारी कॉन्स्टेबल किंवा हेड कॉन्स्टेबल किंवा आणखीन वरचे अधिकारी असले तर नक्कीच शिस्तीमध्ये सगळे राहतात. पण ही मंडळी जी आहेत आता उलट्या दिशेने म्हणजे वन वे मध्ये घुसायचा जो प्रकार असतो साधारणपणे उलट्या दिशेने डी मार्टच्या इथे जर कोणाला traffic वॉर्डन ठेवला तर त्याच्या पुढच्या इथे घुसून द्यायचंच नाही, तर निदान टोवर्ड्स सागाव किंवा स्टार कॉलनीकडे येणारा मानपाडा रोड तो क्लिअर होऊ शकतो. त्याचप्रमाणे तोच भाग आपल्याला अन्नपूर्णा हॉटेलच्या इथे किंवा पिंपळेश्वरच्या इथे पण करता येईल, पण त्याच्यासाठी traffic वॉर्डन वगैरे ते वेळेवर पाहिजे, कारण हे traffic जाम जे होतात हे सकाळपासून चालू होतात आणि traffic पोलीस येईपर्यंत सगळे जाम झालेले असतात. ही मंडळी आपलं काम करायचा प्रयत्न करतात, पण त्याच्यामध्ये खो घालणारे बरेच जण असतात. ती मंडळी बरीच प्रामाणिकपणे काम करतायत ह्या इथे आणि सहकार्य त्यांचं चांगलं असतं सगळीकडे. म्हणजे विद्यार्थ्यांना कुठल्या बसेस किंवा गाड्या वगैरे असल्या, विद्यार्थी असल्या तर त्यांना प्रायोरिटी देण्याचा त्यांचा प्रयत्न असतोच.
अ, सर, आता आपण मेट्रो किंवा या कामाविषयी बोलतोय, परंतु अ, शहरामध्ये तुम्ही स्वतः डोंबिवलीकर आहात, तर शहरामध्ये ची काय परिस्थिती आहे? तिकडे अ, पण बऱ्याच ठिकाणी रस्ते खोदकामाची कामं एम एम आर डी ची पण त्यांची पण चालू आहेत, कल्याण डोंबिवली महापालिकेची पण चालू आहेत.
तुम्ही या डोंबिवलीचा विषय काढला ते बरं केलं. डोंबिवलीत काय होतं माहिती आहे का की रस्ते खणणार असले तर त्यांनी अगोदर सगळ्यांना माहिती द्यायला पाहिजे की हा रस्ता आम्ही खोदायला घेतोय. बरं, त्यात तिथे काय ते त्याचे नॉर्म्स असतात की हा रस्ता अमुक कॉन्ट्रॅक्टर करणार आहे आणि ह्याचा कालावधी एवढा राहायला पाहिजे, असं लोकांना माहिती देण्याची पद्धत मला वाटतं डोंबिवलीत नसावी. आणि ऐन वेळेला आता तुम्हाला सांगतो, गेल्या आठवड्यात जोशी हायस्कूलच्या इथे गुरुमंदिर रोड आहे, सकाळी आमच्या बसेस तिथून व्यवस्थित गुरुमंदिर रोड पंचायत करून आल्या सकाळच्या साडेसात आठच्या बसेस. त्याच्यानंतर जेव्हा साडेनऊच्या बसेस गेल्या तेव्हा तिथे चक्क छानपैकी बोर्ड लावला होता की रस्ता बंद आणि खणायला घेतलेलं होतं. अशा वेळेला पालकांनी काय करायचं आणि पर्यायी मार्ग काय? किंवा आता दुसरी गोष्ट अशी की त्यांनी पी पी चेंबरच्या इकडचा रस्ता खणलेला होता, त्याच्यानंतर आता फडके रोडच्या फडके वॉच कंपनीच्या चार रस्त्यावरचा त्यांनी रस्ता खणून ठेवलेला आहे, पण तो रस्ता वन वे जो आहे तर आत घुसत कोण नाही, याच्यासाठी कोणतरी कर्मचारी तिथे पाहिजे. कर्मचारी नसला तर आपल्याकडे काय माहिती काय लोकशाही आहे, ह्याचा जास्तीत जास्त गैरफायदा आपण मंडळी घेतो, म्हणजे नियमांचं कमीत कमी पालन करतो. आणि kdmc देखील किंवा प्रशासन देखील असतं ते जास्त ह्याच्याबद्दल काही विशेष एवढं सेन्सिटिव्ह किंवा जागरूक असल्याचं वाटत नाही की घुसतायत ना घुसणे दो. त्यामुळे रस्ते खणताना त्यांनी पब्लिकला अगोदर कळवायला पाहिजे. मध्ये एकदा दोनदा आम्ही ते विषय काढला होता की तुम्हाला कळवायला पाहिजे की तुम्ही हे खणताय. त्याच्यानंतर एक दोन ठिकाणी गोग्रासवाडीचा संत नामदेव पथ केला, तिथे त्यांनी तो बोर्ड लावला, पण हे सांगायची वेळ यायला नको ना.
प्रत्येक वेळेला कोणीतरी उठून, ज्येष्ठ नागरिक त्यांना वेळ असतो बऱ्याच आमच्यासारख्यांना, त्यामुळे आम्ही क-, कुठे काय असतं तर आम्ही बोलायला सांगतो की हे चुकीचं आहे, असं करायला नको. पण कोऑर्डिनेशन एक पाहिजे की रस्ते खणताना त्याला पर्यायी रस्ते जे तुम्ही दिलेले असतात ते तरी चांगल्या कंडिशनमध्ये आहेत का? किंवा आता तुम्ही मध्ये मला वाटतं त्यांनी शिवमंदिरपासून टिपटॉप प्लाझापर्यंत रस्ता खणायला घेतला होता, त्यावेळेला करताना ते विसरले की तिथून जो, अ, पुढे रस्ता जातोय म्हणजे राजेश मोरेंच्या कार्यालयाकडे, तिथे रविवारी वगैरे चांगल्यापैकी मासळी बाजार वगैरे भरलेला असतो, रस्ता पॅक असतो. किंवा त्यांनी कस्तुरी प्लाझाकडचा रस्ता खणलेला होता आणि त्यावेळेला जो आतला रस्ता शिवमंदिर, अ, रोडचा आहे तोही ब्लॉक झालेला होता. हे सगळे म्हणजे पर्यायी रस्ते नुसतं नावाला असतात, पण त्याचा एंड जिथे होतो तिथे ब्लॉकच पुढे होतो, त्यामुळे सगळं शहर थांबल्यासारखं होतं. ह्याच्यामध्ये traffic पोलिसांचा सल्ला घेऊन kdmc रस्ते खणायला पाहिजेत की जे सहसा होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, पर्यायी रस्ता नुसतं कागदावर जाहीर न करता ते खरेच होतात की नाही हे बघायला पाहिजे.
सर, मला असं विचारायचं आहे की आता दहावीच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातनं सरकारने कॉपी मुक्त किंवा एक जास्त अभियान राबवलेलं आहे, तर एकूणच डोंबिवली आणि कल्याणमध्ये कशी परिस्थिती आहे? काही उणिवा जाणवतात किंवा का-, कशा पद्धतीची तयारी वाटते?
सी, आपल्या सरकारचं एक मस्त मजा असते, अभियान म्हणतात आणि सगळं डिक्लेअर केल्यानंतर स्वतःला मोकळे करून घेतात, पण ते जे तथाकथित अभियान आहे ते यशस्वी करण्यासाठी जी काही मशिनरी असते ती प्लेस आहे की नाही, इन प्लेस हे बघत नाहीत. आता कॉपी हा जो प्रकार आहे, कॉपी मुक्त, खरं कॉपी मुक्तच सगळ्या परीक्षा व्हायला पाहिजेत. पण कधी कधी काय होतं की शाळांचे रिझल्ट चांगले लागले पाहिजेत, शंभर टक्के लागले पाहिजेत. म्हणजे ते आपण म्हणतो ना की तरच शाळा शंभर टक्के रिझल्ट येत म्हटल्यानंतर मग अशामुळे काही काही शाळा ज्या आहेत ह्या थोडंफार कॉम्प्रोमाइज करत असतील किंवा आता शेवटचीच परीक्षा दहावीतली आहे, करू दे, लिहू देत त्यांना, हा जो एक थोडासा सॉफ्ट कॉर्नर घेतात त्याचा गैरफायदा मुलं घेतात आणि त्यामुळे कॉपी मुक्त होणं कठीण आहे. पण ह्याच्यासाठी शाळांनी जास्त स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे. फ्लाईंग स्क्वॉड्स वगैरे असतात, सीसीटीव्ही वगैरे असतात, पण ते सीसीटीव्ही चालू आहेत की नाही किंवा बघितले जातात की नाही हा भाग पुढचा आहे. प्रत्येक शाळेने जर व्यवस्थित केलं, आणि हल्ली काय झालंय डिजिटलमुळे कॉपी करण्याचे मार्गही बदलत चाललेले आहेत, कानालाही लावून येतात आता ज्या काय होतात ते. पण मला वाटतं शाळांनी जर काळजी घेतली ना तर कॉपीमुक्त अभियान होणं मुळीच कठीण नाहीये. शाळांनी जरा स्ट्रिक्ट राहायला पाहिजे. मध्ये बोर्डाने सुचवलं होतं की त्या शाळेतले परीक्षक त्या शिक्षक तिथे नको परीक्षक म्हणून, पण त्याला सगळ्यांनीच विरोध केला होता. तो एका अर्थी प्रॅक्टिकली बरोबर होता, कारण इथं शिकवायचं त्याच्यानंतर पुढच्या सेंटरला ती परीक्षा चालवून जायचं हे कठीण होतं. पण त्या शिक्षकानेच तिथे आम्ही सुचवलं होतं की तुम्ही एक बाहेरचा कोणतरी सुपरवायझर तिथे नेमा की जो फिरून येईल सगळं. पण शाळांनी केलं तर होऊ शकतं. आणि डोंबिवलीत कॉपीला अडथळा न करणाऱ्या काही शाळा जरूर आहेत, एवढं मी सांगू शकेन.